गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे अठ्ठावीसवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्यांच्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे सत्ताविसाव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्रज्ञ म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या एकशे अठ्ठावीसाव्या प्रवचन पुष्पात क्षेत्राची छत्तीस तत्वे कोणती आहेत आणि या छत्तीस तत्वांचे महत्व कशा प्रकारे आहे याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या एकशे अठ्ठावीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार आपल्या समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा अमर संवाद, अतिपवित्र संवाद, सुख संवाद, मधुर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व शिष्य अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला क्षेत्र व क्षेत्रज्ञ म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे जीवात्मा ह्याचे विस्तृत वर्णन केले. आता मी तुला ह्या क्षेत्राची म्हणजे शरीराची छत्तीस तत्वे कोणती आहेत हे विस्तृतपणे समजावून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, सर्वात आधी ह्या छत्तीस तत्वांची नावे कोणकोणती आहेत हे समजावून घे. या मनुष्य नावाच्या यंत्रामध्ये, या क्षेत्रामध्ये, या शरीरामध्ये छत्तीस तत्वे जी आहेत ती ह्याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम हे शरीर पंचमहाभूतांनी बनलेले आहे. पाच महाभूते पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. ह्या पाच महाभूतांनी, पंचमहाभूतांनी हे शरीर बनलेले आहे. त्यानंतरची पाच तत्वे म्हणजे या शरीरामध्ये असणारे ज्ञानेंद्रिये, कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा, हे पाच ज्ञानेंद्रिये. ह्या पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय. कानाचा विषय शब्द, नाकाचा विषय गंध, डोळ्याचा विषय रूप, जिभेचा विषय रस आणि त्वचेचा विषय स्पर्श. ह्या पाच ज्ञानेंद्रियांची हे पाच विषय. त्यानंतरची पाच तत्वे म्हणजे पाच कर्मेंद्रिये, हात, पाय, मूत्रनलिका, गुदद्वार आणि जीभ, हे पाच कर्मेंद्रिये. जीभ ही अशी एकमेव इंद्रिय आहे ज्याला दोन कर्म दिलेली आहेत. ज्ञानेंद्रियांचे कर्म म्हणजे रस आणि कर्मेंद्रियांचे कर्म म्हणजे शब्द. असे हे पाच कर्मेंद्रियांचे पाच विषय आहेत. त्यानंतर जे विषय मी तुला आता सांगतोय कर्मेंद्रियांचे, हाताचा विषय देणे घेणे, पायाचा विषय एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, स्थलांतर करणे, मूत्रनलिकेचा विषय पुनरुत्पादन करणे, गुदद्वाराचा विषय मलविसर्जन करणे आणि आत्ता जे मी तुला सांगितले ते जिभेचा विषय शब्द. त्यानंतरची तत्वे म्हणजे मन, बुद्धी, चित्त. चित्त ह्याला चित्त वृत्ती ह्या शब्दांनी देखील ओळखतात किंवा ह्याला मनुष्याची मूळ प्रकृती असेही म्हणतात. त्यानंतरचे तत्व अहंकार. अहंकार म्हणजे काय, तर मनुष्याने निर्माण केलेली ओळख. ओळख म्हणजे अहंकार.
त्यानंतरचे तीन तत्व म्हणजे त्रिगुण, सत्व, रज आणि तम. या तीन गुणांनी मनुष्याचे हे शरीर म्हणजे क्षेत्र बनलेले असते. त्यानंतर मनुष्याच्या शरीरामध्ये, या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे विकार देखील असतात. इच्छा, द्वेष, सुख, दुःख, पिंड अशा प्रकारचे विकार देखील असतात. या मनुष्याच्या शरीरामध्ये चैतन्य देखील असते. आणि त्यानंतर शेवटचं तत्व म्हणजे धृती. धृती म्हणजे धैर्य. या छत्तीस महत्वाच्या तत्वांनी मनुष्याचे हे शरीर म्हणजेच क्षेत्र बनलेले असते. मनुष्याच्या शरीरामध्ये, क्षेत्रामध्ये असणारे मन ह्याचा विषय म्हणजे संकल्प विकल्प. संकल्प करणे म्हणजे देखील विचार करणे, विकल्प निर्माण करणे म्हणजे देखील विचार करणे. मन मनुष्याचे विचार करण्याचे कार्य करते. त्यानंतर बुद्धी हे जे तत्व आहे, बुद्धीचे कार्य म्हणजे निवड करणे, फरक करणे, निर्णय घेणे. फरक करून निर्णय घेणे हे बुद्धीचे कार्य आहे. या शरीरामध्ये जे जीव आहे, जीवात्मा आहे, आत्मा आहे, त्याची प्रकृती ही पराप्रकृती आहे आणि ही अव्यक्त आहे. जीव म्हणजे शरीरामध्ये असणारी ऊर्जा. या क्षेत्रामध्ये, या शरीरामध्ये असणारी जी ऊर्जा आहे किंवा जीव आहे, ही अव्यक्त स्वरूपात असते. ह्याला ज्ञानेंद्रियांनी किंवा कर्मेंद्रियांनी ओळखू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही, पाहू शकत नाही, त्याचा गंध घेऊ शकत नाही, त्याचा फक्त आपण अनुभव घेऊ शकतो. अशी ही अव्यक्त स्वरूपात असणारी ऊर्जा म्हणजेच जीव आहे. तुला मी आत्ताच इंद्रिये आणि इंद्रियांचे विषय देखील समजून सांगितले. पण जेव्हा मनुष्याचे मन नियंत्रित नसते, नियंत्रण संपूर्णपणे ढासळते, तेव्हा मनुष्याचे जे हे इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिये, हे मनुष्याच्या बुद्धीला झाकून टाकतात.
मनुष्याच्या बुद्धीला कार्य करू देत नाहीत. कारण ज्या मनुष्याचे मन नियंत्रित नाही त्या मनुष्याचे इंद्रिये फक्त विषय भोगामध्येच रममाण होण्यासाठी प्रयत्न करत असतात. विषय भोग कोणते? तर रूप, गंध, स्पर्श, स्वर, रस, देणे घेणे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, म्हणजे संपूर्णपणे अस्वस्थता निर्माण करणे. जेव्हा मनुष्याचे मन नियंत्रित नसते तेव्हा तो मनुष्य अस्वस्थ असतो आणि अस्वस्थ असलेला मनुष्य त्याची बुद्धी बुद्धीची विचारशक्ती व्यवस्थितपणे वापरू शकत नाही आणि असा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये शरीराच्या द्वारे विकार निर्माण करतो, सुख दुःख निर्माण करतो. अर्जुना, सुख म्हणजे काय हे जरा समजून घे. मनुष्याचे शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण आणि वाणी जेव्हा सतत कर्म करत असते, एका कर्मानंतर दुसरे कर्म, एखाद्या माकडाप्रमाणे जसा माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर सतत इकडून तिकडे तिकडून इकडे करत असतो, तेव्हा मनुष्याचे शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण जेव्हा सतत कर्म करत असतात तेव्हा तो मनुष्य दुःखाचा अनुभव घेतो, अस्वस्थतेचा अनुभव घेतो. पण तोच मनुष्य जेव्हा या शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण आणि वाणी याला कर्मातून अकर्माकडे नेतो, जेव्हा शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण हे एकरूप होतात, अकर्मात जातात, तेव्हा त्या मनुष्याचे इंद्रिय विषयांना नियंत्रित करतात, विषय मनुष्याच्या इंद्रियांना नियंत्रित करत नाहीत आणि असा मनुष्य सुखाचा अनुभव घेतो. पण जो मनुष्य फक्त शारीरिक पातळीवर जगतो, इंद्रियांचे विषय यातच रममाण राहतो, तो मनुष्य शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठीच जगतो आणि जेव्हा त्याचा गरजा पूर्ण होतात तेव्हा तो सुखाचा अनुभव घेतो. पण जेव्हा त्याच्या गरजा पूर्ण होत नाहीत तेव्हा तो मनुष्य त्याच्या मनामध्ये द्वेष निर्माण करतो आणि या द्वेषाच्या मार्गाने जाऊन मनुष्य सतत दुःखाचा अनुभव घेतो, कारण त्या मनुष्याच्या शारीरिक गरजा पूर्ण झालेल्या नसतात.
आणि असा मनुष्य फक्त दुःखाचा अनुभव घेतो. जेव्हा मनुष्याचे मन अस्थिर असते तेव्हा तो मनुष्य दुःखी होतो, पण जेव्हा मनुष्याचे मन स्थिर असते तेव्हा त्याचे शरीर, बुद्धी, चित्त आणि अंतःकरण देखील स्थिर असते, तेव्हा तो मनुष्य सुखाचा अनुभव घेतो. अर्जुना, मी तुला चैतन्य हे छत्तीस तत्वापैकी एक तत्व आहे असे आत्ताच सांगितले. हे चैतन्य मनुष्याच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत अणुरेणूमध्ये अतिशय सूक्ष्म स्तरावर हे चैतन्य उपस्थित असते. अर्जुना, हे चैतन्य, चेतना, जीव, ऊर्जा किंवा ब्रह्म हे संपूर्ण शरीरामध्ये पसरलेली असते. मनुष्याच्या शरीराच्या तीन अवस्थेमध्ये जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थेमध्ये हे चैतन्य, ही ऊर्जा सतत कार्यरत असते. मनुष्याला प्रत्येक क्षणी आनंदित ठेवणारी जर कोणती गोष्ट असेल तर ते म्हणजे मनुष्याच्या क्षेत्रामध्ये, शरीरामध्ये उपलब्ध असणारे चैतन्य. चैतन्य हे जड स्थूल शरीरामध्ये देखील उपस्थित असते, तर हेच चैतन्य जीवात्मामध्ये देखील उपस्थित असते. अर्जुना, मी तुला याआधी सांगितले होते की पंचमहाभूते पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते मनुष्याच्या शरीरामध्ये उपस्थित आहेत, असतात. ह्या पंचमहाभूतांचा स्वभाव, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे. जो स्वभाव पृथ्वीचा आहे तो अग्नीचा नाही, जो अग्नीचा आहे तो जलाचा नाही, जो जलाचा आहे तो वायूचा नाही, जो वायूचा आहे तो आकाशाचा नाही. ही पंचमहाभूते जरी त्यांचा स्वभाव वेगवेगळा असला तरी या शरीरामध्ये एकत्र नांदतात अर्जुना. आणि जी शक्ती या विविध स्वभावांच्या पंचमहाभूतांना एकत्र ठेवते त्या शक्तीला धृती किंवा धैर्य असे म्हणतात अर्जुना. ही पंचमहाभूते यांचा स्वभाव जरी वेगवेगळा असला तरी ती आनंदाने ह्या शरीरामध्ये एकत्र राहत असतात, नांदत असतात.
आणि त्याचे एकमेव कारण म्हणजे या शरीरामध्ये उपलब्ध असणारी शक्ती, धृती, धैर्य हे एकमेव कारण आहे अर्जुना. अशा प्रकारे मनुष्याच्या शरीरामध्ये, क्षेत्रामध्ये ही छत्तीस तत्वे आहेत. या छत्तीस तत्वाच्या आधारे मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विनम्र, प्रेमळ, करुणामयी, दयाळू आणि निरोगी ठेवू शकतो अर्जुना. अर्जुना, तुझ्या शरीरामध्ये देखील हीच छत्तीस तत्वे आहेत ज्याच्या आधारे आजपर्यंत तू एक धैर्यवान पुरुष, महापुरुष म्हणून सर्वत्र ख्याती निर्माण केलेली आहेस अर्जुना. तू सदैव तुझे जीवन स्थिर, शांत, प्रसन्न, समाधानी, आनंदी या छत्तीस तत्वाच्या आधारेच जगत आलेला आहेस अर्जुना. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तू अस्वस्थ, अस्थिर आणि अशांत झाला होतास, पण तू आता हळूहळू परत ह्याच छत्तीस तत्वांच्या आधारे धैर्यवान पुरुष, महाधनुर्धारी होत आहेस अर्जुना. याची आठवण, ह्याचे स्मरण तुला परत होत आहे. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की मनुष्याने त्याच्या शरीरामध्ये असणारे ही छत्तीस तत्वे ओळखावी, याचे स्मरण ठेवावे, याची आठवण ठेवावी आणि ह्या शरीरामध्ये, या क्षेत्रामध्ये असणारी महान शक्ती, धृती, धैर्य याच्या आधारे एक संतुलित जीवन जगावे आणि प्रत्येक मनुष्याने द्वापार युगातील अर्जुनाप्रमाणे त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंद, प्रेमळ, करुणामयी, प्रसन्न, विनम्र व निरोगी करावे. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे एकोणतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्र आणि देह ह्यात कशा प्रकारे साम्य आहे हे विविध उदाहरणाद्वारे, दृष्टांताद्वारे आपण समजून घेणार आहोत. आपण आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व संत सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.